शाहूवाडी तालुक्यातील घुंगूर परिसरातील प्रस्तावित बॉक्साईट प्रकल्पाचा वाद सध्या तापला आहे. कंपनी म्हणते विकास, रोजगार, आर्थिक उन्नती, पण दुसरीकडे पर्यावरणप्रेमी आणि ग्रामस्थांचा गगनभेदी विरोध आहे. कारण या उत्खननामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाच्या पाऊलखुणा कायमच्या नष्ट होणार आहेत असा आरोप करण्यात येतोय. ज्या वाटेने पन्हाळगडावरून पांढरपाणी घोडखिंडी मार्गे छत्रपती शिवराय गेले ती वाटच या उत्खननात गडप होणार अशी भीती व्यक्त होत आहे. शिवप्रेमींना चीड आणणारा हा मुद्दा, पण खरंच हे खरं आहे का? विकासाच्या नावाखाली पर्यावरणाची, इतिहासाची राख रांगोळी होणार का, की खऱ्या अर्थाने विकासाची गंगा वाहणार आहे? बॉक्साईट खाणीला होणाऱ्या विरोधामागे खरंच तथ्य आहे का, की यात राजकीय आर्थिक स्वार्थाची खेळी लपली आहे? नेमकं सत्य आम्ही दाखवणार आहोत. बेधडक न्यूजच्या विशेष मालिकेत शाहूवाडीतील या प्रकल्पाचा प्रत्येक पैलू उघड करणार आहोत. आजच्या भागात नेमकं काय आहे तुम्हीच पहा. घुंगूर तालुका शाहूवाडी या ठिकाणी जो डोंगर भाग आहे तर त्याच्यामध्ये बॉक्साईटचा मोठा साठा उपलब्ध आहे आणि या साठ्यासाठी म्हणजे साठ्यावर काही जणांचा डोळा आहे, म्हणून तुम्ही कडाडून त्याला विरोध केलेला आहे. आणि तर का नेमका तुम्ही विरोध केलेला आहे की या ठिकाणी त्यांनी तर सांगितलं की बॉक्साईट उत्खनन सुरू झालं, इथल्या खाणी सुरू झाल्या तर मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होणार आहे आणि या परिसराचा विकास होणार आहे.
नमस्कार, मी मानसिंग सावरे, पर्यावरण अभ्यासक आणि ग्रामीण संस्कृतीचा स्टार प्रचारक. मी राज्य लेवलला प्रशिक्षक म्हणून ग्रामपंचायत विभाग असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायती असेल या ठिकाणी प्रशिक्षण देण्याचं काम करतो. तर आता पलीकडे समोर बघितला तुम्ही तर तो छोटी छोटी झाडं उगवलेली आहेत, तो आहे मसाई पठार. त्याच्या इकडे अलीकडे आल्यानंतर इथं अस्थिस्तंभ आहेत. मध्ये शिवलिंग टेकडीच्या मधून बघितलं तर तुम्हाला तिथं अस्थिस्तंभ दिसतील. मसाई पठाराला लागूनच वरेवाडी, कुंभारवाडी, खोतवाडी आहे आणि ही शिवलिंग टेकडी. या शिवलिंग टेकडीमधून हे एक भैरवनाथ मंदिर आहे. ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज सिद्धी जौहरच्या वेढ्यातून सुटले त्यावेळेला ते पहिल्यांदा जाण्या अगोदर म्हणजे बहिर्जी नाईकनी दोन मार्ग सांगितले. त्याच्यामध्ये बहिर्जी नाईकनी पहिलं सांगितलं की राज, आपल्याला विशाळगडाला पोहोचायचं असेल तर आपल्याला दोन पालख्या कराव्या लागतील. त्याच्यामध्ये एक पालखी असेल शिवाकाशीची तर दुसरी आपली असेल. तर मार्ग आपला खडतर आहे. शिवाकाशीत हे समोर दिसणाऱ्या वरेवाडी, कुंभारवाडी, खोतवाडी, यानंतर पुढे धनगरवाडा आहे, धनगरवाड्यानं पुढे मांडलाईवाडी आहे, पेडवाडी आहे, खाली जुळेवाडी, करपेवाडी या मार्गानं जाण्याचं ठरलं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी नेमका अवघड मार्ग राजांचा निवडला. त्याच्यामध्ये कुवारदेवी खिंड आहे, शिवलिंग टेकडी आहे, हे भैरवनाथ मंदिर आहे. मंदिरातून मंदिरातून इथून आल्यानंतर या मार्गाने ते खाली जांभेश्वर मंदिर आहे, जांभेश्वर वाली म्हणजे इथून एक खिंड आहे जी घुंगूर कडून बांबवड्याला जाताना मध्ये खिंड लागते. त्या खिंडीचं ते बांधारी भाग म्हटलं जातं. बांधारीचे लोक राहतात, बांधारी लाग म्हणतात, म्हणून इथला बांधारी व्हॅली म्हटलं जातं. इथं खरं तर जांब ऋषी पूर्वी राहिलेले आहेत. त्या जांब ऋषींचा उल्लेख कथेमध्ये आहे, ग्रंथामध्ये आहे. पांडवांचं वास्तव्य सुद्धा त्या काळात आहे. ज्यावेळेला पांडव मसाई पठारावर पांडव लेणी राहिले होते त्यावेळेला इथं सुद्धा त्यांचं वास्तव्य आहे. आणि त्याच्या पुढे गेल्यानंतर उजव्या बाजूला आपल्याला मांडलाई देवी लागते. मांडलाई देवी लागते. दोन डॅम आहेत इथं, एक तलाव या बाजूला, एक तलाव त्या बाजूला, घुंगूरच्या वरच्या बाजूला. आणि त्याच्या पुढे टोटराई देवी लागते कासारवाडीच्या वरती कळकवण्याचा वाडा. तर तिथून पुढे गेल्यानंतर पुढे लागतो देवांडा जंगल लागतं, जो आज त्या देवांड्याच्या जंगलाच्या खाली धोंडेवाडी गाव आहे, धोंडेवाडीच्या खाली सोनुर्ल्याचा डॅम आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन जो लागतो तो पावडाई देवी. सध्या पावडाई देवीला उत्खनन सुरू आहे. आता तिथलं बघितलं तर खाली बोरंबाचा जो आहे डॅम आहे, त्या डॅम मध्ये ती सगळी वाळू घसरून चाललेली आहे. जो तुम्ही सॅटेलाइट सॅटेलाइट वरून बघितलं तर दोन हजार पाच पासून आजपर्यंत जर तुम्ही सॅटेलाइटचा जर हिस्ट्री बघितले तर त्याच्यामध्ये एकही झाड उगवलेलं नाही. आणि मग अशी जर राष्ट्रीय संपत्ती जर नष्ट व्हायला लागली, सगळ्यात महत्वाचे जंगल हे त्या गावाचं संसाधन आहे. ही बॉक्साईटचं जे मटेरियल आहे ते हे आहे बघा, हा जो खडक आहे ते वरचा लेअर आहे जो बॉक्स लॅटराईट आहे आणि खाली याच्या बॉक्साईट आहे. आता या खिंडीपासून पन्हाळ्यापर्यंत हे जागतिक वारसा स्थळामध्ये याची आता परवाच नोंद केली पन्हाळा वारसा स्थळामध्ये, त्यामध्ये ही खोतवाडी आणि पलीकडचं बांदिवडे गाव असं मिळून हा पठार सगळा. आणि जे बायोडायव्हर्सिटी म्हणजे त्या गॅजेटमध्ये असं आहे की पन्हाळ्याच्या वीस किलोमीटर ते पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर तुम्हाला झाडं लावायची आहेत, झाडं जगवायची आहेत आणि ही जी वारसा स्थळ आहे तुम्हाला पुसता येणार नाही. आता याच्यानंतर हा जो आहे घुंगूरचा पार्ट, घुंगूर असेल, सावड असेल, परखंदळे असेल, खाली परळी असेल, ही गावं संरक्षित वनामध्ये आहेत. आणि इथं पुढे गेल्यानंतर मी तुम्हाला पुढच्या व्हॅलीमध्ये दाखवेन की तिथं त्या व्हॅलीमध्ये रानटी प्राणी आहेत, ज्याच्यामध्ये फॉरेस्टनी ऑलरेडी ट्रॅप ट्रॅप कॅमेरा लावलेले आहेत, सर्वे केलेले आहेत, त्याच्यामध्ये रानटी प्राणी आहेत. इथं रानटी प्राण्यांनी शेतकऱ्यांची कुत्री नेल्यात, बैल नेल्यात, म्हशी मारल्यात, रेडे मारल्यात, त्याच्यानंतर शेळ्या मारल्यात, बकरी मारल्यात, हे सगळे प्रकार आहे. आणि ह्या जो हा पार्ट आहे याच्यावर बॉक्साईट कंपनीचा आतापासूनच नाही तर पस्तीस तीस पस्तीस वर्षापासून बॉक्साईट कंपनीचा अगदी याच्यावर डोळा आहे. आणि महसूल विभाग काय करत आहे की जर ती कंपनी जागा फॉरेस्टला देणार असेल तर ही जागा कंपनीला द्यायची आणि ती जागा वळतीकरण करून ही फॉरेस्टला द्यायची, असा महसूल त्याच्यामध्ये पांडा घालते. पण आम्ही जो विरोध केला की आमचं जंगल असेल, आमचं बॉक्साईट असेल, आमचं याच्यावर जी उपजीविका, आता ही जनावर आलेत समोर बघा, समोर जर जनावर बघितली तर शेतकरी इथं जनावर घेऊन आल्यात. आम्हाला या जंगलातून मोफत चारा मिळतो, सगळ्या गावाची जनावरं याच्यामध्ये चरतात.
चारा जर विकत घ्यायचं म्हटलं तर आजच्या शेतकऱ्याला हे न परवडणार आहे. जंगलामध्ये आमची जनावरं चालतात, त्याच्यावर आमचा दुग्ध व्यवसाय चालतो. प्रत्येक गावामध्ये दोन दोन डेरे आहेत. माझ्या तर गावात घुंगूरमध्ये सहा डेरे आहेत. सहा डेरीला दूध घालायचं सगळं थांबेल. मला सांगा, तीस लोकांच्या रोजगारासाठी जर कंपनी अख्खा निसर्ग बर्बाद करून त्याचं वाटोळं करणार असेल तर अशा कंपनीला माझा विरोध आहे. आणि याच्यातूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी हा जो राजमार्ग आहे हा नष्ट होईल. याच्यामध्ये हजारो वनस्पती आहेत, शंभर पेक्षा जास्त आम्ही डोळ्यांनी पाहिलेल्या औषधी वनस्पती आहेत, सत्तर पेक्षा जास्त रानभाज्या आहेत, बिबटे आहे, वाघ आहे, त्याचबरोबर डुक्कर आहे, गौरडा आहेत, छोटे मोठे प्राणी आहेत. आता आपण खालनं वर येताना बाईट घ्यायच्या अगोदर आपल्याला एक लांडोर दिसला, त्यानंतर आपल्याला टिटवी दिसली, हे पाळीव प्राणी सगळे इकडे चरायला लोक येतात. याच्यामध्ये बऱ्याच वनस्पतींची मी तुम्हाला माहिती देऊ शकतो, सगळ्याच वनस्पतीचे नाव नाव नाही सांगू शकत. पण छत्रपती शिवाजी महाराज ज्या मार्गाने गेले त्या मार्गावरच हा बॉक्साईट प्रकल्प होणार आहे, नियोजित प्रकल्प आहे. आणि हा नियोजित प्रकल्प झाला तर कदाचित आमच्या राजांचा इतिहास नष्ट होईल, पुसला जाईल, ही भीती आमच्या मनामध्ये आहे. आता राजांचा मार्ग हा खरा कशावरून आणि खोटा कशावरून, तर राजांच्या दोन पालख्या झाल्या, एक पालखी गेली ही या मार्गानं, जी वरेवाडी, कुंभारवाडी, खोतवाडी, मांडलाईवाडी, करपेवाडी या मार्गाने गेले आणि पुढे जाऊन कुठेतरी नेमकं ठिकाण निश्चित नाही इतिहासामध्ये, पण तिथे जाऊन मग शिवाकाशी त्यांना पकडण्यात आलं. पण राजे मात्र सुखरूप आले, ते म्हणजे कुवारी देवी खिंड, ते अस्थिस्तंभ, शिवलिंग टेकडी, भैरवनाथ मंदिर, आणि इथून वर चढून पुढे गेले जांभेश्वर मंदिर, जांभेश्वरच्या पुढे मांडलाईवाडी, मांडलाई देवी, मांडलाई देवीतनं पुढे डाव्या बाजूला गेले की आमची टोटराई देवी आहे, टोटराई देवी नंतर देवांडा मंदिर आहे, मंदिर त्याच्या पुढे पावडाई देवी मंदिर आहे, आणि त्यानंतर आमचं पाटरपाणी आहे. राजाने हा मार्ग का निवडला, तर त्यावेळेला असं होतं की जंगलात मंदिरे बांधले कोणी, तर राजाने त्यावेळेला सिक्युरिटी म्हणून राजाने अगोदरच जीर्णोद्धार त्या जंगलामध्ये केला होता. कारण ज्या ज्या वेळेला महाराष्ट्रात आपण जातो त्या त्या वेळेला या गडापासून त्या गडापर्यंत जाताना मध्ये जे मंदिर आहेत ते इतिहासामध्ये राजाने बांधलेले आहेत, त्याचा जीर्णोद्धार राजाने केलेला आहे. कारण त्याचं असं होतं की आजूबाजूच्या गावातले भक्त तिथं यायचे, त्या भक्तामध्ये त्या देवाला दर्शनासाठी राजांचे गुप्तहेर सुद्धा यायचे, राजांच्या साध्या वेशातील सैनिक सुद्धा येऊन थांबायचे. कारण ज्या वेळेला ते प्रवास करायचे असतील त्यावेळेला आत्ता जसं एखाद्या आमदारला किंवा मंत्र्याला जसं रस्त्यावर पोलीस उभा राहतो त्यावेळेला अगोदरच बॉडीगार्ड उभं राहिले, त्यावेळेची ती रचना होती. आणि हे आम्हाला याच्यातून सांगायचं आहे, ह्या परिसर बघितलं तर बायोडायव्हर्सिटी इतक्या मोठ्या प्रमाण आहे. सदरचा भाग परळी सोडला तर इकोझोन मध्ये सुरू होतो, आणि इकोझोन मध्ये सुद्धा जर हे आमचं कोल्हापूरचं महसूल खाते जर आम्हाला या ठिकाणी जनसुनावणी घेऊन हे त्यांना कंपनीला हेरिंग लावलं, त्याच्यामध्ये आम्ही विरोध केला, ते म्हणतात प्राणी नाही पक्षी नाही, हे तुम्ही ज्यावेळी जाल त्यावेळेला आम्ही त्याचं नक्कीच उत्तर याचं कोर्टात आम्ही देऊ. माझ्या पर्यटकांना सर्व पन्हाळा ते विशाळगड जे पर्यटक आहेत त्या पर्यटकांना माझी विनंती आहे की खरा इतिहास पुसला जाईल. मित्रांनो सावध व्हा.
आता जो पदभर पदभ्रमंती म्हणा किंवा पर्यटक जे येत आहेत ते खालच्या मार्गावरून जात आहेत, तर आता नव्या पिढीला वाट वाटणं साहजिकच आहे की छत्रपती शिवाजी महाराज त्याच वाटेतून गेले गेलेले होते.
हा
पण
नाही, आज हा असं नाही आहे, कारण खरं तर आजपर्यंत कोणालाही प्रश्न पडला नाही की मसाई पठारावरून नेमकी शिवाकाशीची पालखी कुणीकडे गेली आणि राजांची पालखी नेमकी कुणीकडून गेली. तर मी तुम्हाला सांगतो, इकडे समोर पाहिलं तर तिकडून ज्या वेळेला पश्चिमेकडे पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की त्या ठिकाणी वरेवाडी, कुंभारवाडी आणि खोतवाडीवरून करपेवाडीपर्यंत जो गेलेला मार्ग जो आहे तो शिवाकाशीद यांच्या पालखीचा आहे. आणि पुढे जाऊन जुळेवाडी मलकापूरला ते जाणार होते असं भासवायचं होतं, ट्रॅक बदलायचा होता सिद्धी जवाहरच्या सैनिकला, तर तो बदलण्यासाठी तो मार्ग निवडला जो आता पर्यटक जात आहेत तो सोपा मार्ग होता. त्यावेळेला गावं खाली होती आणि तो मार्ग दाखवला. आणि स्वतः राजाने मात्र खडतर प्रवास निवडला, तो टोटल जंगल, राजे कुठल्याही गावातून वाडीतून वस्तूतून गेले नाहीत. अक्षरशः याच्यातून, ह्या जंगलातून, काट्याकुट्यातून, ह्या डोंगरातून, एवढ्या अवघड अरण्यातून ते पुढे गेले. त्यांना माहिती होतं की माझे बॉडीगार्ड ज्या ज्या ठिकाणी मंदिर आहे त्या ठिकाणी माझे बॉडीगार्ड थांबल्यात, म्हणजे त्यावेळेच सैनिक गुप्तहेर त्या मंदिरात थांबायचे, पुढचा आढावा घेऊन राजांना सुरक्षित पुढे न्यायचं की पाठीमागे न्यायचं की तिथून काय कुठं गायब करायचं, हा विषय असायचा. कारण का असायचं की राजांना समोर नेण्यापूर्वी त्यांची सिक्युरिटी संरक्षण घेतं. जसं आता मंत्र्याला पोलीस प्रत्येक गावागावात आणि रस्त्यावर उभे केले जातात, तसंच या राजमार्गावर ते असायचं
आता तुम्ही जो म्हटला की हा जो राज राजमार्ग आहे तर तो इतिहासात नोंद आहे का?
आहे ना. त्याच्यामध्ये तुम्ही पावनखिंड बघितला तर त्याच्यामध्ये बहिर्जी नाईक स्वतःचा राजांना तो डेकोरेशन नकाशा काढून दाखवतात की राजांना सांगतात राज की मसाईवर गेल्यानंतर आपल्याला दोन पालख्या कराव्या लागतील, एक डाव्या अंगाने उजव्या बाजूने आपली शिवाकाशीची जाईल तर डाव्या बाजूने आमची कुवारी खिंड आहे, खोतवाडीचं भैरवनाथ आहे, जांभेश्वर आहे, ही खिंड आहे, या खिंडीचा उल्लेख आहे. खोतवाडीच्या पुढे गेले की एक खिंड आहे, त्या खिंडीतनं खिंड पार केली की त्या मार्गाने सरळ आपण पांढऱ्या पाण्यावर जातो. कारण हा इतिहासमध्ये तेवढाच नोंदी आहे. पण बारीक विचार केला तर आम्ही ज्या ज्या वेळेला स्थानिक लोकांना, जुन्या लोकांना सुद्धा विचारलं तर त्यावेळेला सुद्धा राजे याच दिशेने गेलेले आहेत हे उल्लेख लोकांच्याकडून आढळतो. इतिहासामध्ये लोक तशीच माहिती सांगतात, ग्रामीण भागातली माहिती सुद्धा असं सांगा. राजेंना उजव्या बाजूने गेले ना डाव्या बाजूने गेले, राजाने फक्त याच विभागाचा मार्ग केला आणि राजांना हा सुरक्षित वाटत होता. आजही माझ्या शासनाला म्हणणं आहे की राज या राजांच्या राजमार्गावरला जो बॉक्साईट प्रकल्प आहे त्याला कोणतीही परवानगी देऊ नका, थांबवा, विनाश थांबवा. याच्यापेक्षा वेगळे प्रकल्प तुम्हाला घेता येतील. एम I D C आणा, बाकीचे कारखाने आणा, तुम्हाला इंडस्ट्री आणा, पण ही एकदा झाडं तुटली, ही माती एकदा निघून गेली तर अक्षरशः ह्या वारसा स्थळांचा सत्यानाश होईल आणि असं वैभव या जगात कुठेही तुम्हाला निर्माण करता येणार नाही. हजारो करोडो रुपये किती जरी किमती पैसा वाटलात तरी हा निसर्ग तुम्हाला परत तयार करता येणार नाही. त्यामुळे जे वारसा स्थळ आमच्या पूर्वजांनी राखून ठेवले ते तसेच ठेवा आणि आम्हाला ते आम्ही त्याला कडाडून विरोध आहे.
आता पावनखिंडीचा जो इतिहास आहे तर ते बाजीप्रभू देशपांडे तिथं गेलेले होते, तर ते सुद्धा ह्या मार्गावरून गेलेले होते की अन्य कुठल्या मार्गावरून गेले?
हो, शिवकाशीची पालखी वेगळ्या बाजूने गेली आणि बाजीप्रभू देशपांडे असतील, आमचे रायाचे बांडल असतील, ती सगळी टीम राजांच्या सोबत होती. आणि का होतं तर राजे सुरक्षित तर आपण सगळे सुरक्षित, आपलं महाराष्ट्र सुरक्षित, आपला स्वराज्य सुरक्षित, ह्या अनुषंगाने सगळे पायवाटून गेलेत. आणि हा इतिहास बऱ्याच वेळेला शासनाच्या, आमदारांच्या, पुढाऱ्यांच्या सांगितला, पण पुढारी आजकाल इतिहासाबद्दल जागरूक नाहीये, त्यांना नेमकं हिस्ट्री माहित नाही. पन्हाळगड ते विशाळगड राजमार्ग आमच्या स्थानिक पुढाऱ्यांना माहिती नाही आहे. माहिती असेल कदाचित, पण बोलायची इच्छा नाही आहे, कारण बॉक्साईट मधला पैसा कदाचित त्यांना हवा असेल. असं का वागतात मला माहित नाही, पण स्वतःच्या छातीवर हात ठेवून सांगा पुढाऱ्यांनो की हे खरं आहे की खोटं आहे.
तर साधारणतः किती हेक्टरचा प्रस्तावित जो बॉक्साईटचा जो प्रकल्प आहे, किती हेक्टरचा?
मग हा तसा भूखंड खूप मोठा आहे आवाका, म्हणजे त्याचं भौगोलिक क्षेत्र मला नेमकं सांगता येणार नाही, पण दोन हजार सोळाला जो बॉक्साईटसाठी मागणी केली होती कंपन्यांनी तो सर्वसाधारण शंभर हेक्टरचा होता. पण त्यावेळेलाही आम्ही कडाडून विरोध केला दोन हजार सोळाला. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकोणीस कंपन्या चालू होत्या बॉक्साईटसाठी. त्यामध्ये त्यावेळेला हेरिंगला अविनाश शोभेदार कलेक्टर होते आणि त्यांनी सर्वे केल्यानंतर त्यांनी रिपोर्ट पाठवल्यानंतर त्या सतरा कंपन्या दोन हजार सोळा नंतर बंद झाल्या. त्याच्यामध्ये प्रायव्हेट कंपन्या आता सध्या दोन सुरू आहेत, ज्याच्यामध्ये बुरंबाळ आणि गिरगावला, ते सुद्धा तिथंच अडचण आहे. तिथल्या स्थानिक लोकांची जी मुलकीपड जमीन आहे ती मुलकीपड जमीन त्या कंपन्यांनी घेऊन त्यातलं बॉक्साईड काढून घेतात. आणि हे सगळं गेल्यानंतर तिथलं जर चित्र पाहिलं, माझी शासनास विनंती आहे की सर, गट नंबर दोनशे तेवीस पावराई मंदिर बुरंबाळ आणि सगळ्या गोष्टी तुम्ही पाहिल्यात तर कदाचित तुम्ही सॅटेलाइट सॅटेलाइट वरून पहा. सॅटेलाइट पासून दोन हजार पाच पासून दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही जर बघा की सुरुवात कशी झाली आणि कसा त्याचा विस्तार होत त्याची वाट लागत गेली. त्या जागेवर आयर्न असल्यामुळं, त्या मातीमध्ये आयर्न असल्यामुळं इथं वनस्पती येत नाही मोठी. जिथं माती आहे तिथं वनस्पती आली, बरोबर ना? पण याच्यामध्ये कोणतंही झाड उगवत नाही. तुम्ही किती जर लावण्याचा प्रयत्न केला, काही जण म्हणले की आम्ही खड्डे मारून याच्यात झाड लावू, कसं शक्य आहे? मग मग निसर्गाला काय अडचण होती? तू माती टाकून त्याच्यावर झाड लावणार आणि ते जगवणार, हे वन विभागालाही करता आलं असतं, आम्हालाही करता आलं आणि निसर्गानं ऑलरेडी केलं असतं. तुझी वाट बघत बसायला तू कुठं थांबला? ही झाडं काय आम्ही लावली काय?
बॉक्साईट उत्खनन झाल्यानंतर नेमके प्रामुख्यानं जनजीवनावर काय काय परिणाम होतील असं तुम्हाला वाटतंय?
पहिली गोष्ट आहे म्हणजे हवा प्रदूषित. ही जी हवा आहे, आता ही हवा जी आहे ती आपली टू पॉईंट फाईव्ह एवढी लागते.
साधारणतः ह्या पट्ट्यातील पूर्ण हवा जर बारीक बघितली तर शुद्ध हवा आहे पर्यावरणातील. जसं जसं तुम्ही बॉक्साईट खाण्याकडे जाताय तसला तिथला चेक केला तर प्रदूषण तिथं वाढलेलं आहे. तिथल्या लोकांना गंभीर आजार आजाराचे, श्वसनाचे रोग आहेत. जनावरांवर परिणाम होतो. जनावर सुद्धा ती माती चाटल्यामुळे जनावरांना आजार होतात. तिथली जैवविविधता, झाडं कापली जातात. तिथला आमचा जो हे आता दुग्ध व्यवसाय आहे, हे आमचा अडचणीत येईल. या जंगलामधून जेवढी पन्हाळ्याच्या उत्तरेकडून आणि पन्हाळ्याच्या दक्षिणेकडून विशाळगडापर्यंत जेवढी गाव आहेत त्या बांधारीला, त्या बांधारीला जेवढी जेवढी गाव आहेत आणि त्या गावाच्या वाडीच्या खाली जी मूळ गाव आहेत त्यांना सुद्धा पिण्याच्या पाण्याच्या स्कीम सर्वसाधारण जिल्हा परिषदच्या माध्यमातून झालेले आहेत. त्याचे फोटो, त्याची टेंडर सगळं रजिस्टर नोंद आहे, त्याला फॉरेस्टला नोंद आहे. आणि खरं तर यापुढे फॉरेस्टमधनं पाणी नेताना मी खरं तर फॉरेस्टच्या पाण्यावर पहिला अधिकार त्या जंगली प्राण्यांचा. मी प्रत्येक ग्रामपंचायतला, प्रशासनाला, शासनाला सांगू इच्छितो की जंगलातून पाणी नेत असताना, पाण्याची स्कीम करताना पहिल्यांदा वीस एम एम ची पाण्याची पाईप काढून जनावरांना पाण्याचा कुंड करावा, ते पाणी त्याच्यामध्ये सोडावं आणि उरलेलं पाणी पिण्यासाठी गावाला न्यावं, असा आपणास विनंती आहे. कारण काय होतं की जंगली प्राणी पाणी प्यायला नाही आणि प्यायचं पाणी सगळं टाकी बांधून घरी नेलं, मग हे पिण्याच्या पाण्यासाठी ही जे रानटी जनावर आहेत, उदाहरणार्थ गौरेडा असेल, बिबट्या असेल, वांढरं असतील, माकडं असतील, डुकरं असतील, गौरीडे असतील, हे सगळे प्राणी कुठे उतरले तर शेतकऱ्याच्या शेतामध्ये. आता शेतकऱ्याच्या शेतामध्ये का उतरले तर प्यायला पाणी मिळालं, पाणी उसाला लावल्यामुळं पाटामध्ये प्यायला पाणी मिळालं. आता पाटाला पाणी प्यायला मिळालं, तिची तानभूक हरली, पण हरलं तानभूक हरल्यानंतर त्याला असं वाटलं की त्याला खायला पण मिळालं. ऊस चांगलं उत्पन्न मिळणारं त्याला खायला मिळाल्यामुळे तो आता जंगलाला जातच नाही. आता असं आहे की जंगल जाळून लोष्ट केली लोकांनी, अक्षरशः बॉक्साईट कंपनीच्या लोकांनी सुद्धा पुढे हजारो झाडांची कत्तल केली, त्याच्यामध्ये झाडं जळलेली, ऍसिड टाकलेलं, जळलेलं यापूर्वीच दिलेलं आहे. त्याची एक कडे कोर्टात केस सुरू आहे, अजून त्याचा निकाल लागला नाही, पण एक दिवस तो सुद्धा निकाल त्यांच्या विरोधात जाईल आणि त्या ज्यांनी झाड तोडल्यात त्यांना एक दिवस तुरुंगवास होणार म्हणजे होणार, यात शंका नाही.
तर बॉक्साईडच्या संदर्भात म्हणजे जनसुनावण्या झाल्यात आणि जनसुनावणीमध्ये तुमच्या स्थानिकच्या बऱ्याचशा लोकांनी त्याला म्हणजे कंपन्यांना पाठिंबा दर्शवलेला आहे. विरोधामधले कुठेतरी धार बोथट त्या ठिकाणी आम्हाला दिसून आली, तर तरी सुद्धा तुम्ही ही जी लढाई आहे ती जिंकाल असं वाटतं तुम्हाला, विश्वास आहे?
हो, शंभर टक्के. कारण शेवटी कसं असतं, ज्यावेळी कोणतीही लढाई चालू असू दे, संघर्ष सुरू असतो, संघर्ष काळामधले घरातली माणसं सुद्धा पाठ सोडतात. एखादा जर विद्यार्थी संघर्ष करत असेल त्यावेळी घरातली माणसं म्हणतात ह्याला काय जमणार आहे, हे काय नोकरी करणार, अमकं करणार, तमकं करणार. जसा तो विद्यार्थी त्या संघर्षाला पाठबळ देऊन पुढे जातो आणि तो सक्सेस स्टोरी घडवतो. इथं सुद्धा तसंच आहे. इथं लोकांना बॉक्साईटचे पैसे पाहिजेत, फुकटचे पैसे पाहिजेत आणि त्यांना काय याच्याशी निसर्गाशी देणं घेणं नाही. अरे श्वास तुम्ही पण घेताय ना, पाणी जंगलातलं तुम्ही पण पिताय, जंगलातली झाडं तोडून तुम्हीच विकताय, तुमची उपजीविका त्याच्यावर भागते, मग पैसे मिळवण्यासाठी एवढाच मार्ग आहे का तुमच्याकडं? मी तर आम्ही त्यांना सांगितलं तीस लोकांना रोजगार मिळणार आहे असं तुम्ही सांगताय, तर ही लढाई लढाई नक्की जिंकेल, कारण माझ्याकडे सगळे पुरावे आहेत. याचं मी प्रशासनाला जनसुनावणीमध्ये मुद्दे मांडलेले आहेत, त्यातले ठराविक मुद्दे मांडले, काही गोष्टी ही मी माझ्याकडे माझ्या अधिकारात राखून ठेवलेल्या आहेत, जे मला योग्य वेळी फक्त आणि फक्त कोर्टात सादर करायचे आहेत. ते विषयाकडे गॅजेट असेल, हे सगळ्या गोष्टी त्या त्या वेळेला मी ते पुरावे देईन. आणि नक्कीच हा लढा माझा दोन हजार सोळा पासून आहे. सदरच्या कंपन्या आमचं झालंय म्हणतात, झालंय तर चालू कर, आम्ही म्हणतोय, आम्ही आम्हाला पण बघायचं आहे, बघू. पर्यटकांना माझी विनंती आहे बाबांनो, हा सगळा इतिहास पोचला जाईल तर आवाज उठवा मित्रांनो आणि राजांचा राजमार्ग वाचवा, माझी एवढीच विनंती आहे तुम्हाला.
तर यापूर्वी सुद्धा शाहूवाडीमध्ये बॉक्साईटच्या खाणी या ठिकाणी होत्या, तर तिथल्या गावांची नेमकी काय परिस्थिती आहे?
हा, तुम्ही उदगीर असेल, ऐनवाडी असेल तर त्या प्रत्यक्ष गावाला भेटी द्या. आज उदगीरचा पस्तीस चाळीस वर्ष झाला बॉक्साईट काढून नेला साहेब, पण त्या काढल्यानंतर त्या रानात आजही झाड नाही, आजही वनस्पती नाही. त्या उदगीर गावाला जायासारखा रस्ता पस्तीस वर्षात करता आला नाही शासनाला, ना शाळा चांगली देता आली, ना चांगलं आरोग्य देता आलं, तिथं दवाखाना नाही, तिथं पर्यटन नाही, तिथं तुम्हाला रोजगार निर्मिती करता आली नाही. एवढा बॉक्साईट उचलला तर त्या गावातला रोजगार द्यायला पाहिजे होता. झालं तीस वर्षे बॉक्साईट काढून नेलं, त्या लोकांनी स्थलांतरित केलं, गावं सोडलीत. शेवटी पोटाची खळगी भरण्यासाठी ज्याच्यावर उपजीविका होती ती उपजीविका जर आमची मोडून काढणार असाल, आता इथं आमची जनावरं चरायला येतात, इथं जर जनावरं चरायला आली नाही तर आम्ही जनावर आता कसाला विकूनच आम्ही कुठेतरी गौंड्याच्या हाताखाली काम करायला पाहिजे. हे जर तुम्हाला असं वाटत असेल, हे रोजगार तुमचा असेल की दहा पंधरा वीस वर्षात हा नष्ट करूया, बरं शासनाने परवानगी दहा वीस वर्षे दिली, सगळा नष्ट केला, पुढे काय जैसे थे. माझ्या शासनाची एवढीच विनंती आहे की हे सगळं करत असताना जी जागतिक वारसास्थळं आहेत त्यांना कुठेही बाधा येऊ देऊ नका, माझी कळकळीची विनंती आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला या लोकांना जर रोजगार द्यायचाच असेल तर शाहूवाडी आणि रत्नागिरीच्या बॉर्डरवर कुठेतरी चांगले एखादी एम I D C काढा. तीस लोकांचा कशाला विचार करताय, तीन हजार लोकांचा विचार करा, बरोबर. तर त्यांना हे जे कृषी पर्यटन आहे असले प्रकल्प राबवा. प्लास्टिक साधं गावातलं तुम्हाला गोळा करतो करून प्लास्टिक बंदी तुम्हाला घालता येत नाही आणि बॉक्साईडचं तुम्ही उत्खनन करून विनाश करायला लागलाय, ज्या प्लास्टिकवर साधी तुम्हाला बंदी घालता येत नाही, तुम्हाला तुमच्या गावातलं सांडपाण्याची प्रक्रिया नीट करता येत नाही, असे प्रकल्प जर तुम्हाला साधे सोपे सरळ भाषेत करता येत नसतील तर ह्या वारसा स्थळांचा इतिहास मोजून नेमका तुम्हाला कशाचा विकास करायचा आहे?
तर ही राष्ट्रीय संपत्ती आहे आणि ती कुठेतरी देशाच्या कामी यावी अशा उद्देशातून कंपनीने सांगितलेलं आहे की हे उत्खनन केलं जाणार आहे.
येस सर, मी तुम्हाला आत्ता एक शासन निर्णय काढलाय बघा, परिपत्रक आले केंद्र सरकारचं, किती तारखेला निघलं मला माहित नाही, एक्झॅक्ट तारीख माहित नाही, मी तुम्हाला देईन. त्याच्यामध्ये हिमालय पर्वत, अरवली पर्वत आणि सह्याद्री पर्वत यांचं स्पष्ट उल्लेख आहे की या वारसा स्थळामध्ये कोणतंही झाड तोडता येणार नाही आणि वारसा स्थळांचा विकास करता येणार नाही, याच्यामध्ये बॉक्साईट उत्खनन करता येणार नाही. अलीकडेच दहा बारा दिवसाचाच शासन निर्णय आहे केंद्र सरकारचा. या संदर्भात मी ऑलरेडी बॉक्साईटच्या केंद्राच्या वन मंत्रालय आणि क्लायमेट चेंज विभागाला मी तक्रार केली. त्याची तक्रार वरून केंद्रातून राज्य सरकारला आलेली आहे. राज्य सरकारने उद्योग मंत्रालयाला पाठवली. उद्योग मंत्रालयाने ऑलरेडी कोल्हापूरच्या फॉरेस्ट विभाग असेल, खनिकर्म विभाग असेल, कलेक्टर असेल यांना चौकशीचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे सदरचं काम आता केंद्रातूनच जे पत्र आले त्या पत्रावर चालू आहे आणि नक्कीच मी याच्यावर आवाज उठवणार आहे. सर्वसाधारण या प्रकल्पाचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे दोन कायदे मोडीत निघणार आहेत, त्यामुळे महसूल विभाग जरा सांभाळू. केंद्राचे जवळजवळ पाच ते सहा कायदे तुम्ही मोडत चालला आहात, महसूल विभाग जरा सांभाळू. आणि राज्याचे जवळजवळ पंधरा ते वीस कायदे तुम्ही मोडून काढत आहात, त्यामुळे महसूल विभाग परवानगी देताना, माहिती देताना, रिपोर्टिंग करताना सांभाळून, कारण मी आपल्या विरोधात कोर्टात मुद्दे मांडणार आहे.
नाही, मगाशी माझा जो मुद्दा होता की राष्ट्रीय संपत्ती आहे कुठेतरी आणि ती देशाच्या कामी यावी, कारण बॉक्साईट पासून अनेक जे इतर जे वस्तू आहेत त्या तयार होतात ज्या, तर त्या संदर्भात हे बॉक्साईट उत्खनन केलं जाणार आहे असं कुठेतरी दर्शवलं जातंय.
हम्म.
कसं पाहताय त्याकडे?
<laughs> खरं तर राष्ट्रीय संपत्तीचा उपयोग देशासाठी व्हायला पाहिजे ह्यात काय दुमत नाही आहे. पण घर मोडून कोळशाचा व्यापार करणारी लोक मी पहिल्यांदा पाहिली. हे काही एवढ्याच नाही, येता येत नाही. तुम्हाला काही जागतिक वारसा स्थळ आहेत ती करा, मग हे तुम्ही काढून टाकून मग परत काय करणार? ठीक आहे, तुम्ही चार वर्षासाठी, पाच वर्षासाठी किंवा दहा वर्षाचं बॉक्साईट, हा त्याच्यानंतर तुम्हाला लोखंड लागणार नाही का? त्याच्यानंतर राष्ट्रीय संपत्तीचा उपयोग होणार नाही का? म्हणजे एकदा काम झालं की त्याचा उपयोग काय होत नाही आणि ते परिणामी परत ती जैव संपदा जी राष्ट्रीय संपत्ती आहे ती परत उभी करता येणार नाही. म्हणून माझं एक मत आहे की तुम्ही कुठे काय करताय आम्हाला त्याच्याशी माहित नाही. आता तिकडे बिहारला, छत्तीसगडला खाणी आहेत, ऑलरेडी तो पट्टाच खालीच आहे. हे जागतिक वारसा स्थळामध्ये ज्या नोंदी झालेल्या आहेत त्याचा तुम्ही नष्ट करू नका. जागतिक राष्ट्रीय संपत्तीचा उपयोग काय मग सगळंच करता येईल. मग तुमचं हाय काय या जगात? तुम्ही जे जमीन करताय त्याचा कर भरताय, जे घर बांधलंय त्याचाही कर भरताय, तुमचं हायच काय ते? आम्ही फक्त पाहुणे म्हणून आले, पाहुणे म्हणून जाणार आहे. पण हे सगळं करत असताना जिथे राहतो, ज्या परिसरात राहतो तिथलं जतन करणं, त्याचं संरक्षण करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. मी स्थानिक पुढाऱ्यांना सांगतो की देशासाठी एकच उपयोग नाही, आपली मुलं भरपूर आमच्या भागातनं शाहूवाडी पन्हाळ्यातली भरपूर मुलं मिलिटरीमध्ये आहेत. तुम्ही इथली माती काढून लोखंड त्याला द्यायला, त्याच्यापेक्षा आमचे जवान देऊया ना.
ते द्या.
म्हणजे अन्य पर्याय आहे त्या गोष्टी.
पर्याय आहेत ना. म्हणजे सगळंच काय ह्या बॉक्साईट मधनं अमुक होणार, तमुक होणार, हे होणार, दुसरीकडून होतेच ऑलरेडी, त्याला पर्याय आलेत. आणि मोदी साहेबांनी पर्याय बरेच काढलेत. पूर्वी म्हणत होते की आता डिझेलचे खाणे आपल्याकडे नाहीत, मग गाड्या कशा चालणार, लोकांना प्रश्न पडला. मोदींनी शास्त्रज्ञांना बोलावलं आणि शास्त्रज्ञांना सांगितलं की बाबा ठीक आहे, आपल्याकडे डिझेल नाहीये. गडकरी साहेबांनी तरी सांगितलं बायोडिझेलवर गाड्या चालवा. सुरू केला पर्याय. पर्याय दुसरा आला, इलेक्ट्रिक चार्जिंग करा, सोलर चार्जिंग करा. अरे बापरे, या जगात पर्याय भरपूर आहेत, तुम्ही एकाच मुद्द्यावर नका बसू, आम्ही पर्याय देतो त्याला. सैनिकच पाहिजेत ना, ढीग आहेत आमच्याकडे, या. किती पोरं रस्त्याला सकाळ संध्याकाळ पळतात ते बघा. मिलिटरीमध्ये आणि पोलीसमध्ये भरती करताना देशाचं संरक्षणच करायचंय ना. पुढाऱ्याचा एकही पोरगा मिलिटरीत नाही आणि पोलीसमध्ये नाही. यांना फक्त गरिबांची पोरं मेली पाहिजेत आणि मला मलाही मिळाली पाहिजे, एवढाच त्याचा उद्देश आहे.
खरं तर ह्या खाणी बघितल्या तर पूर्णतः वनक्षेत्रात आहे. आणि जर बघितलं, जर विरोध म्हणजे समर्थन करणारे जी लोक आहेत ते राजकीय नेते असतील, उद्योजक असतील, तर असे आणि समर्थन त्याला दिलेलं आहे. तर असं कुठेतरी प्रेशर निर्माण होईल का की जेणेकरून तुमचा विरोध धुडकावून त्याला परवानगी दिली जाईल का? काय वाटतंय याबद्दल?
आता त्यांनी त्यांच्या पद्धतीनं काम करत राहतात. बऱ्याच लोकांना गावगाव सांगतात आमचा प्रकल्प होणार आहे, तुम्ही आम्हाला समर्थन द्या. काय काय ठिकाणी राजकीय खेळी करून तिथला दबाव टाकून तिथल्या लोकांना थांबवलं जातंय. पण प्रत्येक गावात काही ना काही चार लोक हेरे असतात, सगळेच हेरे नसतात, पण ते चार हेरे आमच्याकडे आहेत प्रत्येक गावातले, जे ह्या बॉक्साईटला कणखर पद्धतीने विरोध करणारे आहेत, कोर्टात जाणारे आहेत, बोलणारे आहेत आणि ते थांबवण्यासाठी मरणारे देखील आहेत.
म्हणजे अगदी टोकाचा संघर्ष हा जरी झाला तरी तुम्ही
टोकाचे संघर्ष म्हणजे हा झाला तरी तयारी आहे, आम्ही शहीद व्हायला तयार आहे हा प्रकल्प थांबवण्यासाठी.
ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.